गर्भधारणेनंतर शारीरिक संबंध म्हणजे सेक्स केल्याने गर्भाला धोका होतो, खरंच का? का फक्त भीती? घरचे म्हणतात का टाळा आणि डॉक्टर म्हणतात का सुरक्षित आहेत. आज आपण बोलणार आहोत गर्भावस्थामध्ये शारीरिक संबंध आल्याने काय फायदा होऊ शकतो, काय नुकसान होतो. नमस्कार, मी डॉक्टर विक्रांत जायस्वाल गेल्या अठरा वर्षापासून कुसुमश्री नर्सिंग होममध्ये प्रॅक्टिस करत आहे. गर्भावस्था दरम्यान लैंगिक संबंध ठेवणे सुरक्षित आहे का? आज आपण ह्या विषयावर ते बोलणार आहोत. काल माझ्याकडे एक कपल आलेलं, चौथा महिना चालू होता आणि त्यातली महिला जी होती ती सोळा हप्ते जवळपास प्रेग्नंट होती आणि सासूने सांगितलं होतं का संबंध ठेवू नका. त्यांना जी मी माहिती दिली गर्भादरम्यान गर्भावस्था दरम्यान संबंध ठेवणे काय होऊ शकतं, नाही होऊ शकतं, त्याच विषयावर ते आज मी बोलणार आहे. गर्भा गर्भावस्था दरम्यान सेक्स केल्याने बाळाला धोका होतो का? खरं सांगायचं तर आपलं बाळ असते गर्भपिशवीमध्ये, ॲम्निऑटिक सॅकमध्ये. संबंध केल्यानंतरसुद्धा बाळाला धक्कासुद्धा लागत नाही किंवा धातूसुद्धा आतमध्ये जात नाही. त्यामुळे काही ठराविक कारणं सोडलेत, जसं की प्लासेंटा प्रिव्हिया, प्लासेंटा ज्यावेळेस खाली असेल किंवा रक्तस्राव होत असेल किंवा इन्फेक्शनची भीती असेल किंवा डिलिव्हरी लवकर होऊ शकेल अशी भीती असेल, त्या वेळा जर सोडल्या तर सुरुवातीच्या काळामध्ये संबंध ठेवल्याने काहीसुद्धा बाळाला त्रास होत नाही. सेक्समुळे गर्भपात होतो का? हा सर्वात मोठा गैरसमज आहे. सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये जर गर्भपात होत असेल तर त्याला जेनेटिक्स कारणं असतात, हार्मोनल का कारणं असतात, गर्भपिशवीचे काही आजार हे कारणं असू शकतात. परंतु फक्त संबंध ठेवल्यामुळे गर्भपात होतो हा फार मोठा गैरसमज. गर्भधारणेच्या कोणत्या महिन्यामध्ये सेक्स करावे किंवा टाळावे? जर पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण सेक्स करणार असाल तर त्यावेळेस काळजी घेण्याची गरज असते, त्यावेळेस निरोध वापरणं फार आवश्यक असतं. त्याच्यानंतर सर्वात सुरक्षित काळ जो असतो तो असतो च चौथा ते सातवा महिना. ह्या दरम्यान आपले संबंध आले तर काही हरकत नाही. आठव्या व नवव्या महिन्यामध्ये पोट मोठं झालेलं असतं, त्यामुळे काळजी करून आपण जर संबंध ठेवायचे असले तर ठेवू शकतात, परंतु आपल्या डॉक्टरांशी सल्ला करूनच ते ठरवण्यात यावं. गरोदरपणाच्या कालावधीमध्ये जर शारीरिक संबंध आले तर त्याचा गर्भवती महिलेला काही फायदा होतो का? खरं सांगायचं झालं तर गर्भधारणा असताना जर शारीरिक संबंध आले तर गर्भवती महिलेची भावनिक क्षमता आणि शारीरिक क्षमता दोन्ही चांगली राहते. नवरा बायकोचे संबंध चांगले राहतात, शांतता राहते आणि एक कॉन्फिडन्स असतो, दोघांचं एकमेकांना सहकार्य चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे काही वेळा नैसर्गिक पद्धतीनं संबंध येणं फार आवश्यक असतात, त्याचा नक्कीच गर्भवती महिलेला फायदा होतो. तुम्हाला वाटतं का ही आज जी मी माहिती दिलेली आहे कितीतरी नवदाम्पत्यापर्यंत पोहोचलेली नाही आहेत? जर आपल्याला कोणी असं माहीत असेल नवदाम्पत्य ज्यांना ही माहिती आवश्यक आहे तर नक्कीच त्यांच्यासोबत ही शेअर करा. गर्भधारणेतील प्रत्येक गोष्ट क्लिष्ट आहे, परंतु आपण समजतात तेवढी नाही. आपलं काहीही असे प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या डॉक्टरांशी बोला, सल्ला घ्या आणि ते माहितीने जाणून घ्या, भीतीपोटी नाही. Thank you, thank you very much.